तुम्ही तोडफोडचं काय बोलताय मग?
मग सांगतो ना मग मी काय केली का मग?
असं बोलता का
मग कसं बोलू मग? काय बोलू मग मी? काय करतात काय पोलीस अहो मग प्रेमाने 2 वर्ष 3 वर्ष लोकांचं काय ऐका नाही.
प्रेमाने कामं करायची असतात ही. अधिकारी असतात, अधिकारी बोला तुम्ही.
तुम्हाला तो हाक मारतोय म्हणजे तुम्ही
तुम्हाला बोलवलं ना, तुम्ही पुढे पुढे चालत चालला ना.
तुम्ही पुढे चालला तो तुम्हाला एक ऑफिसर म्हणून हाक मारतोय ना.
साहेब बोललो ना पण मी.
हो श्रीमान, मी तुम्हाला काय उद्धट बोलत नाही किंवा काय शिव्या घालत नाही.
मग मला साहेब, मला फक्त एवढंच सांगायचं आहे की तुम्ही या ऑफिसची परिस्थिती बघून घ्या की ऑफिस सुसज्ज व्यवस्थित आहे, कुठेही काही तुटलेलं नाहीये. उद्या आमच्यावरती खोटे आरोप लावण्यात येतील की काय की बाबा हे आले, हे आले, हे आले, यांनी ऑफिस तोडलं. बस एवढंच म्हणायचंय मला.
बाकी काय नाही.
नाहीतर उद्या आमच्यावरती खोटे आरोप लावतात.
ऐकून घ्या तुम्ही तेच.
आमच्यावरती खोटे आरोप लावतात परत मग की आमच्या ऑफिसमध्ये काय टाकणार?
आले आणि
नाही नाही, काय टाकतात आपल्यावरती केसेस? ट्रेस पासिंग टाकणार, आमच्या ऑफिसमध्ये घुसले. कारण आम्हाला कायदा कानून साहेबांनी पोलिसांसंगती आणि वकिलांसंगती काम करून आमच्यावरतीच खोट्या केसेस टाकतात. मी अक्षय भोसले साहेब.
हे घे ना.
हो मॅडम,
आम्हाला फक्त एवढंच सांगायचं साहेब, बघा ही 25 कुटुंब इथे आहेत, या सगळ्यांची फसवणूक झालेली आहे. त्यांची चिठ्ठी दाखव रे. लिहिलंय कोणी? व्हिडिओ करू का?
मी काल पण दुसरी लोक होती.
रोजच येतात, रोजच येतात, रोज.
एक व्हिडिओ करा.
1200 पर्यंत टार्गेट आहे, 1200 लोकांचा अंदाज.
ऐका, मी तुम्हाला सांगतो. एक मिनिट, एक मिनिट चालू ठेव व्हिडिओ.
म्हणजे आमच्या अंदाज आम्हाला
एक मिनिट, एक मिनिट.
एक मिनिट जरा शांत घ्या ना.
एक मिनिट, एक मिनिट जरा शांत राहा. बेलापूर पोलीस स्टेशन मधून युवराज जिजा बबन पवार साहेब आलेले आहेत. मी यांच्या समोर फक्त सांगतो, इथे समोर ही 25 कुटुंब आहेत. इन्फ्राटेक कंपनी याचे मालक किसन राठोड यांनी या लोकांना जवळपास इथे किती रुपये आहेत? हे 15 ते 20 लाख, नाही नाही, 30 लाख रुपयाची रक्कम आहे. या लोकांना फसवलेलं आहे. आणि पोलिसांना इथे बोलवण्याचं फक्त कारण एवढंच की आमच्यावरती खोटे आरोप लावले जातात. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विभाग अध्यक्ष साहेब. पंडित राठोडला माझ्यामुळे जेल झालेली, आज तो 50 दिवस जेलमध्ये राहणार आहे. किसन राठोड हा स्वतः आता सध्याच्या परिस्थितीत जेलमध्ये आहे.
थोडं एक मिनिट.
ऑफिस चालू कसं का नवीन लोकांना फसवण्याचं काम चालू आहे त्यामध्ये.
यांना घेतो, यांना घेतो.
मला फक्त एवढंच म्हणणं आहे. हो साहेब, हा. मग तशीच तक्रार करणार नाही. नाही, फक्त पोलिसांना बोलवण्याचं कारण एवढंच की हे आता तोडफोड झालेली नाहीये कुठली. उद्या ट्रेस पासिंगचे गुन्हे आणि तोडफोडीचे गुन्हे किंवा चोरीचे गुन्हे आमच्यावरती लावण्यात येतात की आमच्या ऑफिसमध्ये आले. पण आज या 25 कुटुंबाचे जवळपास 30 ते 35 लाख रुपये आहेत. आणि या पंडित राठोडवरती आणि किसन राठोडवरती 3-3, 5-5 कोटी रुपयाच्या ऑलरेडी केसेस चालू आहेत. पण यांच्यावरती कुठलीही तक्रार दाखल होत नाही, यांच्यावरती कुठले आरोप होत नाही. यांचे ऑफिसेस इथे असेच चालू आहेत, यांचे ऑफिसेस चालू आहेत.
आणि 25 आणि दुसरा
आम्ही येतो.
सगळे नका येऊ, चार पाच लोक या.
आलेला HPचा 17 वेगे.
हे बघा, हे बघा, हे अजून आम्ही 17 लोक आहेत.
त्यांचे 17 जण आहेत.
ही लिस्ट, ही लिस्ट, ही लिस्ट असं दाखवा प्रेक्षकांना.
हे 17 लाखाचं फ्रॉड आहे ह्यो.
मी साहेब भारंबे, मी आता सर्वांच्या समक्ष सांगतोय, भारंबे साहेबांच्या केबिनवरती मी साहेब मोर्चा घेऊन येणार आहे. जवळपास 100-150 कुटुंब आम्ही येऊ. भारंबे साहेबांना जी काय सत्य परिस्थिती सांगू, या सगळ्या कंपन्या तात्पुरत्या स्वरूपात बंद करा जोपर्यंत आमचे पैसे वसूल होत नाही तोपर्यंत.
या या लोकांना.
चला, बरोबर आहे.
हा जेलमध्ये जाऊन बसलाय आणि ह्यांना इथं बसवलंय. ह्यांना ते कुठे गेली ती ताई? कुठे गेली जिला पगार नाही भेटला?
ती गेली मगाशी.